श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा अध्याय आहे छत्तीसावा, भाग सहावा. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. पादन्यास भूर्लोक भुवज्ञात जानू अतिविषेक स्वतः गुह्य असे लोक नाभिन्यास महर्लोक. जनोहृदय तपो ग्रीवे भुवर्ललाटे सत्यलोक म्हणावे असे शिरस्थान बरवे सत्यलोक म्हणती तयासी. गायत्रीची प्रार्थना करुनी प्राणायाम करा विधीनी ब्रह्मचारी ग्रहस्थानी पंचांगुली धरा परमेष्टे. वानप्रस्थ संन्यासी अनामिका कनिष्ठी गागुष्टेसी ओंकारादी वायुपूरकेसी दक्षिणास पुटे चढवावे. वामनासा पुटी विसर्जोनी करा प्राणायाम तिनी येणेची विधी करा मुनी त्रिकाळीचे संध्याकर्म. आता करा मार्जनाशी सांगेन एका समस्त ऋषी जैसे असे स्मृती चंद्रिकेसी तेने विधी सांगतो. आपोहिष्टेसी ती सुक्तस्य सिद्धू सिंधुद्वीप ऋषी गायत्री छंदेसी आपो देवता मार्जनासी हा म्हणावा विनियोग. आपोहिष्ठा असे मंत्र म्हणोनी कुश पवित्रे करा मार्जन यस्य क्षयाय मंत्राने आपुले पाद प्रोक्षावे. आपोयजनथा मंत्रेसी प्रोक्षावे आपुल्या शिरसी सूर्यच्छेती मंत्रेसी उदक प्राशन करावे. आचमने करोनी दोनी दधिकान्वो मंत्र जपोनी करा मार्जन तुम्ही तिनी पुनरपि आपोहिष्ठा म्हणा. हिरण्यवर्ण सुक्तेसी मार्जन करावे परियेसी द्रुपदा दिवेती मंत्रेसी घ्राणोनी उदक सांडावामी. मार्जन करावयाचे विधान सांगेन एका ऋषी जन वामहस्ती पात्र धरून मार्जन करा विशेषी. औदुंबर सुवर्ण रजत काष्ठपात्र असे पवित्र ऐसे मात्र पात्र न मिळे यत्र वामहस्ती पदक घ्यावे. मृण्मय अथवा द्विमुखपात्र भिन्न भाडे त्वजा अपवित्र अग्राह्य वर्जा देव पितरा. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी. मार्जन संख्या सांगेन एका शिरसी अष्टपादी नवका यशक्षयाय स्थान भूमिका येणे परी मार्जन. आप पुन तू मंत्रेसी प्राशन करावे माध्यहेसी अग्निचेती मंत्रेसी संध्याकाळी करावे. प्राशनाती आम्ही तेका द्विराचमान करानिका आघ्राणुनी उदक सांडोनी देखा एकाचमन करावे. अर्घ्य द्यावयाचे विधान सांगेन एका ऋषी जन ग्रोचगा इतके उंच करून अर्घ्य द्यावे मनोभावे. गायत्री मंत्र जपोनी साय प्रांतर द्यावी तिनी हंस शुची शन मंत्रेसी माध्यायी अर्घ्य द्यावे अवधरा. प्रातर्माध्यायी उभे बरवे साय अर्घ्य बैसोनी द्यावे आचमन त्रिवार करावे. करा प्रदक्षिणा असावादित्य. अर्घ्य घ्यावयाचे कारण सांगेन कथा विस्तारून राक्षस मंदेह दारुण तीस कोटी आहे ती देखा. सूर्यासवे युद्धासी नित्य येती परियेसी संदेह पडे देवासी सूर्या होईल अपजय. अपजय होता सूर्यासी उदय अस्तमान नव्हे परियेसी कर्मे न चालती ब्राह्मणासी स्वाहा स्वधाकार न चाले. स्वाहा सुधाकार राहती समस्त देवास उपवास घडती सृष्टी राहील नव्हे उत्पत्ती म्हणोनी उपाय रचियेला. याची कारणे अर्घ्ये देती तिची वृद्धायुधे होती जाऊनी दैत्यासी सांग लागती पराभवीती प्रतिदिवसी. दैत्य असती ब्रह्मवंश त्यासी विधिलिया घडती दोष प्रदक्षिणा करिता जाती दोष असावादित्य म्हणोनिया. ब्रह्महत्येचे पापासी भूप्रदक्षिणा दोषनाशी चारी पावले फिरता कैसी भूप्रदक्षिणा पुण्य असे. संध्या करावयाचे स्थान सांगेन एक फल विधान घरी करिता प्रतिदिन एकच फळ अवधारा. दशफळ ग्रामाबाहेर देखा नदीस केलिया शतफल एका पुष्कर तीर्थी सहस्र एक गंगासूर नदी कोठी फल. सुरापान दिवा मैथुन अनृत वाक्यादी पाप जान संध्या बाहेर करिता क्षण जळती पापे प्रत्यक्ष. स्थाने असती जप करावयासी विस्तारे सांगेन तुम्हासी श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी एकचित्ते परियेसा. जप केली या घरी एका एकची फल असे निका बाहेर द्विगुण फल अधिका नदीसी त्रिगुण फळ असे. गोष्ट वृंदावनी देखा दशगुण फळ आहे ती अधिका अग्निहोत्रादी स्थानी निका शताधिक फले असती. तीर्थदेवता सानिध्यानी सहस्रफल असे निर्गुणी शतकोटी फलपरी सान्निधानी ईश्वर सान्निधानी अनंत फळ. जप करिता आसनासी विधी निषेध आहे तकैसी सांगेन एका तात्पर्येसी पुण्यपाप बोलिले असे. भिन्न काष्ठासनी बैसोनी जरी जप करीती मनोहरी दुःख होय त्यास अपारी तृणी भाग्य यश जाय. पल्लव शाखासी बसता सदा होय दुश्चित्तता वंशासनी दरिद्रता पाषाणासनी व्यधी होय. भस्मासनी व्यधी नाश कंबलासनी सुख परियेस कृष्णाजिनी ज्ञान प्रकाश व्याघ्रचर्मी मोक्ष श्रिया. कुशासनी वशीकरण सर्व रोग अपहरण पापे जाती पळून आयु प्रज्ञा अधिक होय. ओ इत्युक्ताक्षर ब्रह्ममंत्र जपा तुम्ही पवित्र ध्यान करावे गायत्र समस्त पापे हरती देखा. या गायत्रीची स्वरूपता अभिनव असे वर्णिता रक्तांगी वास रक्ता हंसवाहन असे देखा. अकार ब्रह्माविधी देवता चतुर्भुजा चतुर्वक्ता कमंडलू अक्षसूत्रा चाटू धरिला असे करी. ऋग्वेद असे समागमी अग्निहोत्र फलमावाह्यमी मग आयातु वरदा देवी ओजोसी म्हणावे एका ब्राह्मणाने. या मंत्रासी ऋषी देवता गायत्री सदृश असे ख्याता प्रांतसंध्या तुम्ही करिता विधान तुम्हा सांगेन. विश्वदेवा ऋषय गायत्री देवता गायत्री छंद गायत्र्या वाहने विनियोग हे प्रांतसंध्येसी म्हणावे. सावित्री देवता सावित्री छंद सावित्र्या वाहने विनियोग हे माध्याह संध्येसी म्हणावे. सरस्वती देवता सरस्वती छंद्र छंद सरस्वत्या वाहने विनियोग हे साय संध्येसी म्हणावे. प्रांतसंध्येचे ध्यान सांगेन एका तुम्ही गहन अभिभुरो गायत्री जान बालरूपिणी असे देखा. अकार ब्रह्मदेव तखुन सांगेन सर्व विस्तारोन रक्तांगी रक्तवसन हंसासनी आरूढ असे. चतुर्भा चतुर्मुख कमंडलू धरिला विषेक अक्षसूत्र चाटू हस्तक ऋग्वेद सहित अग्निहोत्र फळ. ऐसे ध्यान करोन मग जपाक्षर ज्ञान एक चित्ते करावे ध्यान. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी ओंकार शिखामावहयामी छंद ऋषीनावहयामी श्रियमावहयामी बलमावहयामी. ऐसे म्हणोनी प्रांतकाळी संध्या करावी सुवेळी. आता सांगेन माध्याह काळी ध्यान आवा आवाहन पूर्वक. अभिभुरो सावित्री यौवन माध्याह संध्या ध्यान सांगेन एका ऋषी जन एक चित्ते परियेसा. श्वेतांगी श्वेतवस्त्र वाहन वृषभ पवित्र उपकार उकार रुद्रगण दैवत पंचमुखा असे देखा. वरद अभयहस्तनिखा रुद्राक्षमाळा त्रिशूलधारका यजुर्वेद सहित देखा अग्निष्टोम फल जाना. ओंकार शिखामावायामी छंद ऋषीनावायामी श्रियमावायामी हियमावायामी. आता साय संध्या ध्यान सांगेन एका विधान एकचित्ते एका वचन ध्यानपूर्वक सांगेन. अभिभुरो सरस्वती वृद्धा जाणावी तुम्ही साय सध्या कृष्णांगी कृष्ण वस्त्र परिधा गरुड वाहन असे देखा. मकार विष्णू देवता चतुर्भुज शंख चक्र धरता गदा पदधारण हस्ता सामवेद सहित जाना. वाजपेय फल जाना साय संध्या असे ध्यान करावे तुम्ही ब्राह्मण म्हणोनी सांगती श्री गुरु. ओंकार शिखामाह्वयामि छंद ऋषीनाह्वयामि श्रियमाह्वयामि बलमाह्वयामि. गायत्र्या गायत्री छंद प्रणवस्य अंतर्यामी ऋषी परमात्मा देवता परियेसी पंचर्षुपनये विनियोग. उदात्त स्वरित स्वर शुक्लवर्ण ज्योती स्वरूपम सर्वदेवमय जगत्स्वरूप ओंकार अकार उकार मकारानन अग्निवायू सूर्या ऋषय गायत्री त्रिष्टुपछ जगती छंदासी ब्रह्मविष्णू महेश्वरा देवता ऋग्यजुसामानी स्वरूपानी. <coughs> आहवनीया अग्निग्राहपत्य दक्षिणाग्नि उपस्थानानि पृथ्वी व्यतिरिक्ष द्यौतस्त्वानि उदात्त अनुदात्त स्वरित स्वरा पीतविद्युत कृष्णवर्णी प्रांतमर्द्यार्थ तृतीय सवनी विश्वतेजसा प्राज्ञस्वरूपिणी जागृती स्वप्न सुषुप्त व्यवस्था. ऐसे त्रिपदा गायत्रीसी सांगितले वि त्रिविध ध्यानासी आता विधान जपासी सांगेन एका एकचित्ते. मनोपात्त दुरित क्षयद्वारा श्री परपरमेश्वर प्रीत्यर्थ जपे विनियोग. ओम नामो ओम हृदयम कंठे. ओम भू अक्षर मंत्रासी गायत्री असे छंदेसी अग्निदेवता परियेसी विश्वामित्र ऋषी देखा. षडश ज्वर श्वेतवर्ण पादस्पर्श उच्चारुन प्राणायामे विनियोगुन दुसरी म व्याहती म्हणावी. ओम भुव अक्षर मंत्रासी उष्णिक नाम छंदासी वायुदेवता परियेसी भृगुऋषी असे जाना. ऋषभेश्वर असे जाना असे रूप श्याम वर्ण करा तुम्ही ऐसे ध्यान जानूमध्ये न्यासावे. प्राणायामे विनियोग म्हणोनी न्यास करा भक्तीनी ओम स्वव्याहती म्हणोनी ध्यान करावे भक्तीने.
स्वव्याहती मंत्रासी मना अनुष्टुप छंदासी सविता देवता परियेसी भारद्वाज ऋषी जाना. स्वर गांधार पीतवर्णा कटी स्पर्शोनी मंत्र म्हणा प्राणायामे विनियोग जाना तृतीय व्याहती मंत्रासी. ओम महामंत्रासी मना बृहती छंदासी बृहस्पती देवता परियेसी वशिष्ठ ऋषी अवधारा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.